नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
आनंदनाथ महाराज अक्कलकोटकडे प्रस्थान करत असताना वाटेत त्यांना बीड जिल्ह्यातील केज हे गाव लागले. केज ह्या गावी महारुद्रराव देशपांडे ह्या श्री स्वामी समर्थांच्या कृपांकित शिष्याने अतिशय सुबक असा मठ बांधलेला आहे आणि त्या मठामध्ये श्री स्वामी समर्थांनी दिलेल्या अतिशय मौल्यवान वस्तू, विशेषतः त्यांनी दिलेली पंचधातूची मूर्ती, एक दंड, पादुका अशा मौल्यवान वस्तूची स्थापना त्या मठात केलेली आहे. महारुद्रराव देशपांड्यांनी आनंदनाथांना श्री स्वामी समर्थांनी कृपांकित होऊन दिलेल्या त्या वस्तू मोठ्या भक्तिभावाने दाखविल्या. त्यावेळेला आनंदनाथ महाराज सुद्धा अत्यंत आनंदीत झाले. केज येथे दोन महिन्याच्या वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या आंतरिक आदेशानुसार त्यांनी केजहून अक्कलकोटाकडे प्रस्थान केले. आनंदनाथ महाराज हे त्यांच्या शिष्यांसमवेत अक्कलकोटाकडे प्रस्थान करते झाले. मजल दरमजल करीत ते अक्कलकोटाकडे येऊ लागले. अक्कलकोट दृष्टीपंथास दिसताच त्यांनी त्यांच्या शिष्यांना सांगितले की तुम्ही आता आळस झटकून टाका. श्री स्वामी समर्थांच्या चरणाशिवाय दुसरे कोणत्याही चरणाचा आपल्याला तरणोपाय नाही. तेव्हा आळस झटकून तुम्ही झपझप चालायला लागा. तेव्हा उत्साहित झालेले सर्व शिष्य आणि आनंदनाथ महाराज हे अक्कलकोटी येऊन पोहोचले. त्या दरम्यान श्री स्वामी समर्थ हे राजवाड्यामध्ये होते. तेव्हा आनंदनाथ महाराजांना श्री स्वामी समर्थांनी शिवरूपात दर्शन दिले. त्यानंतर श्री स्वामींनी आनंदनाथ महाराजांना तू कोकणात आनंद सावंतवाडीला जा. तेव्हा श्री स्वामी समर्थांचा आदेश शिरसावंद मानून आनंदनाथ महाराज हे तळकोकणातील सावंतवाडीकडे प्रस्थान करते झाले. सावंतवाडीस आलेले आनंदनाथ महाराज सावंतवाडी येथील आत्मेश्वर मंदिराच्या समोर मुक्कामी राहिले. तेथेच सावंतवाडी संस्थानाचे संस्थानिक सा राजेसाहेब सावंत भोसले सरकार यांना श्री स्वामी समर्थांनी कृपांकित होऊन स्वपादुका दिलेल्या होत्या. श्री स्वामी समर्थांच्या त्या पादुकांचे दर्शन आनंदनाथ महाराजांनी घेतले आणि नंतर ते पुन्हा आत्मेश्वर मंदिराकडे आले. आत्मेश्वर मंदिरात त्यांनी मठाची स्थापना केली. यथावकाश त्या मठाची सर्व व्यवस्था लावून त्यांनी वेंगुर्ल्याकडे प्रस्थान केले. सावंतवाडीहून वेंगुर्ल्याकडे निघालेले आनंदनाथ महाराज हे ओडावाडा ह्या गावी मुक्कामी आले आणि तेथेही त्यांनी श्री स्वामी समर्थांच्या पादुकांची स्थापना केली. काही काळ वास्तव्य केल्यानंतर ते वेंगुर्ला येथे आले. वेंगुर्ल्यातील धावडा कॅम्पातील धारगिरीच्या मठातील गिरींचा मठ त्यांना अतिशय आवडला. त्या गिरींच्या मठामध्ये त्यांनी श्री स्वामी समर्थांच्या पादुकांची स्थापना केली. तेथे काही काळ वास्तव्य केले, परंतु त्यांच्या अंतर्मनामध्ये मात्र श्री स्वामी समर्थांची डोळाभेट घ्यावी अशी तीव्र उत्सुकता निर्माण झाली. म्हणून अठराशे अठ्ठ्याहत्तरला आनंदनाथ महाराजांनी श्री स्वामी समर्थांच्या भेटीच्या उत्सुकतेने अक्कलकोटाकडे प्रस्थान केले.